हा, तुमचं नाव सांगा.
तर नाव इंदुमती किसन घेगडे.
आजी, तुम्ही कुठून आलात?
ओझरवरून.
ओझर इकडे. तुम्ही ओझरला राहता ना?
हो.
बरं, आता तुम्ही किती दिवसांपासून ट्रीटमेंटला येत आहे आपल्याकडं?
मी 6 महिन्यापासून.
बरं, तुम्हाला त्रास काय होत होता सांगता येईल का? पूर्ण सांगा, म्हणजे काय काय होत होतं, कसं कसं होत होतं?
हो हो हो. मला उभं राहता येत नव्हतं, पायाला मुंग्या येत होत्या आणि असं पार असं दोन माणसं उठून बसवायची, मला बसता येत नव्हतं पार असं.
हम्म. हम्म. बरं, चालायला तुम्हाला आधाराशिवाय चालता येत नव्हतं.
हं. हो, चालता येत नव्हतं आधारा बिगर. हं.
मग आता 6 महिन्यापासून तुम्ही उपचार घेताय, पण तुम्हाला मणक्याचा प्रॉब्लेम आहे बरोबर?
हो हो.
तर मणक्याचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं डॉक्टरांनी ना?
हं. हो, ऑपरेशन करायची, कुठे पण जा ऑपरेशनच करायला सांगायचे डॉक्टर.
म्हणजे ऑपरेशन शिवाय बरं होणार नाही असं सांगितलं होतं.
हो हो हो, असं सांगितलं होतं.
बरं, तुम्ही मग आपल्याकडं ज्यावेळेस उपचाराला आलेत तेव्हापासून आता तुम्हाला किती आराम पडलाय?
हं. आता मला एकदम चांगला आराम पडला. मी घरातलं सगळं जेवण बिवण करते, भांडी बिंडी घासते, सगळं काम करते मी सगळं घरातलं.
बरं, म्हणजे
फक्त कपडे आणि लादी हे नाही करत, नाही तर बाकी सगळं काम करते.
आता तुम्ही कोणाचा आधार न घेता सगळी कामं करता.
कोणीच नाही, मग आधार घ्यायला कोणच नाही, मी एकटीच असते.
तुम्ही एकट्या असताय, पण आता तुम्ही घरातलं सगळं करताय मग, म्हणजे स्वतःचं तुमचं आवरणं, धुणं, जेवण.
हो हो. हो हो, सगळं करते. हो, जेवण खावण सगळं सगळं.
बरं, मग आता तुम्हाला समाधान किती वाटते बाबा पहिलं तुम्हाला?
मला पहिल्यापेक्षा ना आता चांगलं समाधान वाटतं.
बरं बरं, म्हणजे तुम्ही आता स्वतः एकट्या चालताय, बाहेर फिरता येतं का तुम्हाला आता?
हो हो हो, मी बाजार पण घेऊन येते, आता बाजारात पण जाते किराण्या मालाच्या, आणि बाजार भरतो, आठवडे बाजार भरतो, त्यात भाजीपाला पण घेऊन येते.
बरं. म्हणजे तुम्ही स्वतःच स्वतः सगळं करताय आता.
हो, सगळं सगळं स्वतःच करते.
बरं, मला पहिलं आठवतंय तुम्हाला बिलकुलच चालता येत नव्हतं, तुम्ही रडायच्या बार.
उभंच नाही राहता येत नव्हतं. ह्या दोघी जणी मला उठून बसवायच्या तिथं थेरपीला आल्यानंतर.
आल्यावर म्हणजे आपण तुमच्यावर उपचार काय काय केलेत सांगा बरं.
हो.
उपचार काय काय करतो तुम्हाला आल्यानंतर?
थेरपी करतात,
थेरपीमध्ये आपण काय करतो?
सुया लावतो, कप लावितो, तेच करतो.
सुया लावतो, म्हणजे acupuncture करतो, अजून कप, हां बरं, अजून व्यायाम पण करून घेतले जातात तुमच्याकडनं, म्हणजे physiotherapy पण करतात बरोबर.
हो, व्यायाम करू. हो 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 हो
म्हणजे असे तुमचे उपचार सगळे करून तुम्हाला आता चांगलं बरं वाटतंय.
हो, बरं वाटते, चांगल्यापैकी वाटते. फक्त जिथे जागा आहे थोडी तेवढीच दुखते, नाही तर आता चांगलं दुखते.
म्हणजे जिथं नस दबलेल्या आहेत तुमच्या तेवढ्याच जागेवर फक्त दुखतंय आता, बाकी दुखत नाही जास्त.
हा, नाही नाही.
ठीक आहे. ह्या आजींना आता जे आपण पाहतोय ना, ह्या आजींना 6 महिन्यापूर्वी चालता उठता बसता येत काहीच नव्हतं. स्वतःहून त्या काहीच करू शकत नव्हत्या. त्यांना दोन माणसांचा आधार घेऊन उभं राहायला लागत होतं, त्यांना चालता येतच नव्हतं. पण तुम्ही आता पाहताय आजी स्वतःहून acupuncture physiotherapy जे उपचार आपण त्यांच्यावर करतोय त्या उपचारानंतर आजी आता स्वतः पायावर, त्यांच्या पायावर उभं राहून स्वतः सगळं काम करतात, बाजारात जातात, स्वतःची कामं स्वतः सगळी करतात आणि आनंदी जीवन जगतायत. त्यांना या अगोदर जेवढ्या जेवढ्या त्यांनी डॉक्टरांना दाखवलं मुंबई पुण्यामध्ये, तर त्यांनी त्यांना ऑपरेशनच सजेस्ट केलं होतं. मानेच्या आणि कमरेच्या मणक्यामध्ये आणि पाठीमध्ये पण त्यांच्या नसा दबलेल्या होत्या.
पण आपण त्यांच्यावर यशस्वी उपचार करू शकलो, कारण आजींनी आपल्याकडे कंटिन्युअस रेग्युलरली 6 महिने उपचार घेतलेत आणि त्या उपचारानंतर आजी आज तुम्ही पाहताय इतक्या आनंदाने आणि समाधानाने त्यांचं आयुष्य जगतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःच्या हाताने स्वतःची सगळी कामं करणं, स्वतःच्या पायावर चालणं, दुसऱ्यावर अवलंबून न राहणं, हे सगळ्या गोष्टी त्या आता स्वतःहून करतायत. इतर कोणालाही असं जर त्रास होत असेल, बेड रिडन म्हणजे जागेवर झोपलेलं जरी पेशंट असेल तरी तुम्ही त्यांच्यावर उपचार करणं गरजेचं आहे. त्यांच्यावर अशा पेशंटला जर तुम्ही उपचार केले, acupuncture आणि physiotherapy चे उपचार जर त्यांना रेग्युलर दिले तर पेशंट नक्कीच बरे होतील. मी त्यांच्यावर चांगले उपचार करून त्यांना नक्कीच बरं करण्याचा प्रयत्न करू. साधा आम्ही बरेचसे जे पेशंट आहेत, पॅरालिसिस म्हणा, पॅरालिसिसचे कितीतरी पेशंट आम्ही आतापर्यंत स्वतःच्या पायावर उभे केले, स्वतःच्या पायावर ते चालतायत, स्वतःची कामं स्वतः करतायत. तसंच मणक्याचं आता ह्या आजीसुद्धा जसं मणक्यामध्ये नसा दबल्यात त्यामुळे त्यांना उठता बसता येत नव्हतं किंवा स्वतःची कामं करता येत नव्हती, आता त्या स्वतःहून सगळी कामं करतायत. तर कोणाला मणक्याचा जरी त्रास असेल किंवा पॅरालिसिस जरी झाला असेल तरी तुम्ही acupuncture आणि physiotherapy चे उपचार करून बरे होऊ शकता. तर तुम्ही नक्कीच लवकरात लवकर swasthyahospital या ठिकाणी संपर्क साधा, आम्हाला भेटा आणि तुमच्या वेदनांपासून मुक्ती मिळवा. धन्यवाद.